नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं डेली रुटीन बघणार आहात. तर आजच्या दिवसाची सुरुवात गरमागरम चहाने करूयात. तर मला असं वाटतं ना की सगळ्यांच्या घरात थंडीच्या दिवसांमध्ये स्पेशली दिवसाची सुरुवात ही गरमागरम चहानेच होते. आणि इथे ना मी चहामध्ये अजिबात पाणी टाकत नाही आणि चहापत्ती जी आहे ती मी रेड लेबलच यूज करते, कारण त्या चहापत्तीची सवय लागून गेलेली आहे. कारण कसं असतं ना, आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागली की आपल्याला ते चेंज करायला अजिबात आवडत नाही. तर अगदी त्याच पद्धतीने मग आमच्या घरातही चहापत्ती रेड लेबलच लागते आणि चहासुद्धा घट्टसर असा लागतो. जर का थोडंसंही पाणी टाकलं तर तो कोणालाही आवडत नाही. तर चला मग आता मिस्टरांना चहा देते आणि मी सुद्धा चहा घेते. आणि आज काय झालं ना की त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नाही, म्हणूनच मग ते हॉलमध्ये बसले आहे आणि मी शूट करत आहे, त्यामुळे मग मी चहा घेण्यासाठी बेडरूममध्ये बसले आणि त्यांची नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे मग ते घरी आहे. तर कधीतरीच असं सोबत चहा वगैरे होतो, पण मग सकाळी सकाळी तयारी केलेली नाही, तर त्याचमुळे मग त्यांची आज काही इच्छा नव्हती की प्रत्येक वेळेस मला शूटमध्ये घ्यायची काय गरज, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणूनच मग मी तो काही आग्रह केला नाही. तर चला आता गरमागरम चहा घेऊन झाला आणि आता बाकीच्या कामाला आपण सुरुवात करूया. तर इथे मी नाश्त्यासाठी आज इडली बनवणार आहे. त्यापूर्वी तर दूध जे आहे ते थोडंसं एक्स्ट्रा राहिलेलं आहे, तर ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, कारण मग त्यावरची जी साय असते ती थोडी थिक होते आणि ते आता काढून घेते आहे. तूप काढण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे भरपूर साय जमा झाली आहे, आता त्या डब्यात पण मावत नाही. पण आज काही जमणार नाही, कारण आज खूप जास्त धावपळ आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मिस्टरांची जर नाईट शिफ्ट असली तर घरात खूप जास्त कामं असतात, कारण मग काही ना काहीतरी बनवणं असतं किंवा मग एखादं काम एक्स्ट्रा काहीतरी काढतो आपण, तर ते सुद्धा असतंच. तर त्यामुळे मग वेळ मिळत नाही. तर बघू जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते सुद्धा काम करून घेईलच. तर जसं मी तुम्हाला म्हणाले की आज नाश्त्यासाठी इडली आहे, तर इथे मी बॅटर बनवून ठेवलेलं होतं आणि ते मी आदल्या दिवशीच बनवलेलं होतं आणि आता मी इडली बनवायला घेतलेली आहे. कारण कसं होतं, आपण जेव्हा बॅटर बनवतो तर थोडंसं एक्स्ट्राचंच असतं, तर एकाच वेळेस ते पूर्ण संपत नाही. म्हणूनच मग त्या एकाच बॅटरमध्ये आपण 2-3 दिवस वेगवेगळे नाश्त्याचे आयटम बनवू शकतो, जसं की उत्तप्पा असेल, डोसा असेल, इडली असेल, तसेच आप्पेसुद्धा आपण या एका बॅटरमधून बनवू शकतो. तर खरंच एकदा हे बनवलं की 3-4 दिवसांचं नाश्त्याचं काही टेन्शन राहत नाही. नाहीतर रोजचा प्रश्न असतोच आपल्याला की उद्या नाश्त्याला काय बनवायचं, स्वयंपाकात काय बनवायचं, आणि त्यात सगळ्यांच्या आवडीनिवडीचाही विचार करावा लागतो. तसं तर माझ्या घरामध्ये आयुष आणि त्याच्या पप्पांची चॉईस जवळजवळ सारखीच येते आणि माऊसाठी फक्त स्पेशल मग वेगळं बनवावं लागतं, कारण ती अजून तिखट वगैरे काही खात नाही आणि सगळ्या वस्तू अशा ज्या जाड आहेत किंवा अशा चावून चावून ती अजून खात नाही. म्हणूनच मग तिच्यासाठी दलिया खिचडी किंवा साधी पातळ खिचडी किंवा अजून काही जे तिच्या खाण्यायोग्य असेल असं काही बनवते. तर आता हे सगळं आवरून झाल्यानंतर इथे मी आयुषला च्यवनप्राश जे असतं ते देते आहे, कारण त्यामुळे आपली इम्युनिटी जी असते ती बूस्ट होते असं म्हटलं जातं आणि डॉक्टरांनी पण ते सजेस्ट केलेलं होतं. कारण काय होतं ना, आता वातावरण चेंज होत आहे, जसं मकरसंक्रांत झाल्यानंतर थोडंसं गरम व्हायला लागतं, तर वातावरणामध्ये दिवसभर खूप जास्त गरम वाटतं आणि संध्याकाळच्या वेळेस थंडावा वाटतो. तर त्याचमुळे मग मुलांना सर्दी खोकला असे प्रॉब्लेम होत आहेत आणि बऱ्याच लहान मुलं खूप जास्त आजारी पडत आहे. कारण आता मुलांना दवाखान्यात नेलं तर डॉक्टरांचंसुद्धा तेच म्हणणं होतं की जे काही वातावरण बदलल्यानंतर लगेच जेव्हा सर्दी खोकला होतात तर इम्युनिटी आपली कमी असते, तर म्हणूनच हे त्यांनी सजेस्ट केलं होतं. आणि तो खायला असं त्रास देत नाही, त्यामुळे मग मला थोडं इझी जातं ते. तर तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर हे तुम्ही देऊ शकता, जेणेकरून त्यांची इम्युनिटी बूस्ट होईल आणि सारखं सारखं ते आजारी पडणार नाहीत. तर चला आता इथे माझी इडली वगैरे बनवून झालेली आहे आणि एकाच ताटामध्ये मी सगळ्यांसाठी वाढलं, फक्त चटणी वेगवेगळ्या वाटीमध्ये घेतलेली आहे, कारण कसं खूप जास्त भांडे निघतात आणि आज भांडे घासणाऱ्या ज्या ताई आहेत त्या आज एकच टाईम येणार होत्या, कारण त्यांच्याही मुलांची तब्येत बरी नाही आहे.
काय करते ग माऊ? माऊ, काय चालू आहे तुझं?
तर इथे बघा माऊने काय केलं, जे आर्टिफिशियल फुलांची जी माळ मी दरवाजामध्ये लावलेली आहे ती खरं तर खूप जुनी आहे, तर त्यामुळे त्याचा पाला थोडासाही हात लावला की लगेच त्याचे जे फुलांचे जे तुकडे आहेत ते पडत आहे.
माऊ, काय चालू आहे तुझा? कोणी केला हा सगळा पसारा? हा, अच्छा, स्वागत का बरं?
तर तिने एक फूल त्यातलं तोडून टाकलं आणि जसं मी तिला रागवली की हे काय केलं तू पसारा, तर लगेच ती झाडू घेऊन स्वच्छ करण्यासाठी सुद्धा आली होती.
माऊ, कोणी तोडलं ते? तोडलं कोणी ते माऊ? फुल कोणी तोडला? बापरे, थांबा तुला फुल काढते हा मी आता.
आणि ह्या सगळ्या करामतींवर आयुषचं असं म्हणणं होतं की आई ते तुझ्या स्वागतासाठी तिने करून ठेवलेलं आहे, जसं मी खालून वरती येत असले तर माझं स्वागत करत आहे ती.
चल घरात ठेवून दे.
तर अशा काही करामती चालू असतात. तर चला आज ना मुलांना संध्याकाळी दवाखान्यात नेण्याचा विचार होता, कारण खरंच 2 वेळा नेलं पण अजूनही बरं वाटत नाही, म्हणूनच मग घाईघाई स्वयंपाक वगैरे करायला घेतला आणि भरपूर धावपळ होऊन गेली. तसेच आज थ्रेडिंग करण्याला जायचंसुद्धा विचार करत आहे, कारण बरेच दिवस झाले जायचं होतं पण ह्या मुलांमुळे काही जमतच नाही, कारण मिस्टर असतात घरी पण त्यांच्या मॅचेस चालू आहेत, तर दिवसभर ड्युटी आणि बाकीचा वेळ प्रॅक्टिस किंवा मॅचेससाठी जात असतात, मग दवाखान्यात जायला तर काही जमलंच नाही, पण थ्रेडिंग करण्यासाठी वेळेत वेळ काढून मी जाऊनच आली आणि त्यामुळे मग जेवणासाठी भरपूर उशीर होऊन गेला. तर त्यांना म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या आणि नंतर मग मी इथे जेवणाला बसली. तर इथे मी साडी दाखवली आहे, कारण आता हळदी कुंकवाला जायचं आहे आणि याच निमित्ताने आता कपाटातील एक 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 साड्या बाहेर यायला लागल्या आहेत. तर कधी कधी ना आठवणही राहत नाही की आपल्याकडे ही साडी आहे का. तर ही जी मी आता वेअर केलेली साडी आहे ती मला 7व्या महिन्यात घेतलेली आहे मम्मीने माऊच्या वेळेला. तर त्यानंतर ती घातलीच गेली नाही आणि ते ब्लाऊज आता मला अजिबात येत नाही, कारण त्यावेळेस मी खूप जास्त जाड होते आणि आता मी बारीक झाली आहे. तर ते ब्लाऊज एकदम जास्त लूज झालेलं आहे, पण तरीसुद्धा थोडा वेळ घालायचा आहे आणि जवळच जायचं होतं, त्यामुळे मग मी ती वेअर करून घेतली. आणि ऑनलाईन ही खूप कमी किमतीमध्ये आहे, तर मला दुकानामध्ये घेतली त्यामुळे थोडीशी महाग पडली, पण त्याचा कलर आणि त्याचा कपडा जो आहे तो खरंच खूप जास्त सॉफ्ट आहे आणि वेअर करायला एकदम इझी आणि पटकन आपण घालू शकतो, तसंच कम्फर्टेबलसुद्धा वाटतं. तर चला आता इथे मी मस्त अशी तयार झालेली आहे आणि आता जाऊयात आपण हळदी कुंकवाला, जे इथेच आमच्या बिल्डिंगमध्ये आहे. तर यापूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत हळदी कुंकवाचे काही व्हिडिओ शेअर केलेले आहे. तर पूर्ण एरियामध्ये आता रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालू आहे, तर म्हणूनच आता तिकडे सुद्धा जायचं आहे. तर चला आता इथे मी निघाली आहे जाण्यासाठी आणि ह्या आहे आजूबाजूच्या काही लेडीज, तर आम्ही सगळ्या एकत्र मिळून जात आहोत. आणि तिथे गेल्यानंतरच हे सुंदर डेकोरेशन, हळदी कुंकू जर असेल तर घरामध्ये असलं डेकोरेशन असायलाच हवं, तरच कार्यक्रमाची शोभा वाढते. मी सुद्धा जेव्हा लास्ट टाईम हळदी कुंकू केलं होतं त्यावेळेस असं सुंदर डेकोरेशन केलं होतं, पण आता माऊ हे काही ठेवणार नाही, कारण ती खूप जास्त आगाऊ आहे आणि सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकत असते. तर त्याचमुळे मग ह्या वर्षी स्किप केलं आणि आता पुढील वर्षी बघूयात जर ती थोडी समजदार होईल आणि मग छान तिचीसुद्धा तयारी करून व्यवस्थित असं सगळं करता येईल. तर इथे बघा तुम्ही, इथून पुढे जे काही आहेत ते उखाण्यांचे काही क्लिप आहेत त्या तुम्ही बघणार आहात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
संसारात राहून करायचं आहे मला परमार्थ, सुरेश रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
वा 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 वा.
श्री स्वामी समर्थ. वा.
बोला आता.
हा.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, पंकजरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
पदार्थ घेतलाच नाही डोक्यात.
हलव्याचे दागिने काळे कपड्यावर दिसतात उठून, हलव्याचे दागिने काळे कपड्यावर दिसतात उठून, सर्वच मला विचारतात उमेश सारखे स्मार्ट पती आणले कुठून?
ओ वा.
चला.
सरस्वतीच्या देवळात तांदूळाच्या राशी दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा, छान.
बशीत बशी, बशीवर बशी, चार बशी, किरणरावांचं नाव घेते वैशुताईंच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
अरे वा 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 वा.
खूपच छान.
चल.
कोणता कोणता आभास आकाश कोणता?
नीलपर्णी आकाशात चंद्र दिसला साजरा, अश्वजितने दिला मला सुहागाचा गजरा.
गजरा. चलो, नेक्स्ट.
आठवलं म्हणा.
हा, तुला आठवतं ना, बोल.
म्हणा म्हणा.
वैशुताईंकडच्या हळदी कुंकाला आले मी नटून.
वाव.
वैशुताईंकडच्या हळदी कुंकाला आले मी नटून.
खरंच छान
किशोररावांना जेव्हा जेव्हा म्हणते मी थोडी तरी माझी स्तुती करा, तेव्हा लगेच जातात ते माझ्या जवळून उठून.
काय ग बाई भाऊजी, खरंच.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सचिनरावांचं नाव घेते कुलकर्ण्यांची.
वाव.
रात्रीच्या अंधारात चमकतात चंद्र तारे, संदीपरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
ओ.
तर चला, आजचा हा हळदी कुंकू मस्त असा पार पडलेला आहे आणि आमच्या एरियामध्ये सगळीकडेच हळदी कुंकू चालू आहे सध्या आणि सगळ्यांचा उत्साह पाहून मला सुद्धा खूप जास्त इच्छा होते हळदी कुंकू करण्याची, पण मग ते 5 वर्ष करावा लागतो एकदा केला की. आणि माऊ अजून लहान आहे, तर म्हटलं पुढच्या वर्षीपासून सुरू करूयात. आणि महत्त्वाची आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे माझं असं आहे की डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ जरी मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे, तरीसुद्धा काही व्हिडिओंमध्ये जर काही प्रोडक्टिव्ह असेल, काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह मला सांगता येत असेल, तरच मला हे डेली रुटीन दाखवायला आवडतं. म्हणूनच डेली व्हिडिओज मी अजून रेग्युलर टाकत नाही. आणि तसंही माऊची आणि दादाची तब्येत दोघांची बरी नाही आहे, तर त्याचमुळे मग मला रेग्युलर असे व्हिडिओ शूट करणं होत नाही. आणि रुटीन जर आपलं प्रोडक्टिव्ह असलं, इन्फॉर्मेटिव्ह असलं, तरच इंटरेस्ट दाखवायलासुद्धा मला वाटतो आणि तुम्हाला बघायलासुद्धा. तर म्हणूनच मग रेग्युलर व्हिडिओ येत नाही, पण तरीसुद्धा मी पूर्ण प्रयत्न करेल की रेग्युलर व्हिडिओ मी टाकू शकेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.